सोलापुरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सात रस्ता चौक येथील वीर शिरोमणी महाराणा प्रतापांच्या पुतळ्यास आणि छत्रपती शिवरायांचे पूजन करून तेथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही न्याय यात्रा काढण्यात आली. यानंतर बांगलादेश झेंडा आणि तेथील राष्ट्राध्यक्षांच्या फोटोला जोडोमार करत त्याचे दहन करण्यात आले. बांगलादेशात हिंदूंवर अन्याय होत आहे. हिंदूंचे घर जाळण्याचे व मंदिर पाडण्यात येत आहेत, अशा घटना घडत आहेत. त्यामुळे भारतभर या घटनेच्या निषेधार्थ मोर्चे व आंदोलन करण्यात येत आहे. आज सोलापूर शहरामध्ये हिंदू संघटनेतर्फे न्याय यात्रा काढण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने हिंदू बांधवांनी विविध मागण्या सरकारसमोर मांडल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरती अन्याय अत्याचार हे थांबले गेले पाहिजे, अन्यथा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असे सरकारला इशारा देखील यावेळी दिला आहे. यावेळी बोलताना भाजप आमदार devendrakothe म्हणाले, बांगलादेशामधील हिंदूंचा आवाज आम्ही हिवाळी अधिवेशनात मांडू आणि त्यांना न्याय देण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू. महाराष्ट्रातील आणि भारतातील बांगलादेशी घुसखोरांना हाकलून लावू. हिंदूंसाठी देशभर एकतेचे आंदोलन उभा करू.
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे. संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे यासाठी मागणी करण्यात. हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज.
बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या मुस्लिमांना इस्कॉन मंदिर अन्नदान कपडे वाटप करून त्यांना कोरोना काळात सांभाळलं होतं. नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर इस्कॉन मंदिरातील चिन्मय कृष्णदास आणि हिंदू बांधवांनी मुस्लिमांना नेहमी मदत केलेली आहे. हिंदूंवर अत्याचार करणे ही इस्लामची संस्कृती आहे का, असे म्हणत sakalhindusamaj nyay यात्रेचे आयोजक सुधाकर बहिरवाडे यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
सकल हिंदू समाजाकडनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याययात्रा जाहीर केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं, शहरातनं, जिल्ह्यातनं, गावातनं आपल्या हिंदू बांगलादेशातील हिंदूंना न्याय देण्यासाठी सर्व रस्त्यावर उतरले आहेत. कारण की बांगलादेशामध्ये कुठलेही मराठा म्हणून किंवा दलित म्हणून किंवा इतर जाती म्हणून त्यांना मारलं जात नाही, फक्त हिंदू म्हणून त्यांना तिथं मारलं जात आहे. पण आपण हिंदू म्हणून इथं एकत्र यावं, या हिंदू एका शब्दावर आपण सर्वांनी रा पक्षभेद, राष्ट्र, जातीभेद सर्वांना गाडून सर्वजण एकत्र इथं आलेले आहेत. आणि आपण नरेंद्र मोदींना मागणी करत आहोत की तिथल्या हिंदूंना न्याय द्या, सुरक्षित ठेवा आणि परत भारतामध्ये एन आर सी लागू करा. एन आर सी लागू केलं तर इथल्या बांगलादेशांना आपण हुडकून हुडकून काढून बडवून त्यांना त्यांच्या देशात पाठवू. यासाठी आम्ही न्याययात्रेचं आयोजन केलं.
यावेळी sakalhindusamaj nyay यात्रेस हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, आमदार devendrakothe, Bhajpa शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे, सकल हिंदू समाज समन्वयक सुधीर बहिरवाडे, अंबादास गोरंटला, बजरंग दल नागेश बंडी, हिंदू राष्ट्र सेना रवी गोणे, ओम साई प्रतिष्ठानचे शिवराज गायकवाड, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे ओंकार देशमुख, ओंकार चराटे, राजू हौशेट्टी, टेम्पलचे पवन हरिनामदास, बालयोगी सज्जन महाराज, सतीश आनंदकर, समर्थ बंडे, तेजस शहा, आनंद मुसळे, महिला सदस्य रोहिणीताई तडवळकर, विजयताई वड्डेपल्ली, श्रीकांचना यन्नम, नरसुबाई गदवालकर, अश्विनी चव्हाण, युवा नेते लतेश इरवे, सागर अतनुरे, अर्जुन मोहिते, नंदकुमार झंवर, ओंकार चव्हाण, विशाल पवार यांच्यासह हजारो हिंदू बांधव, युवक, महिला, वकील बांधव, इंजिनियर, आर्किटेक्चर, डॉक्टर, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.